नोकरीच्या शोधात असलेल्या राज्यातल्या तरुणांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. वन विभागामार्फत 12,000+ पदांची एक मोठी भरती केली जाणार आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी एका कार्यक्रमादरम्यान माहिती दिली होती की आम्ही वनविभागांकडून रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. लवकरच राज्यात वनसेवक आणि वनरक्षक या पदांची मोठी भरती केली जाणार आहे. त्यासोबतच वनविभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व जागेची भरतीसुद्धा आम्ही लवकरच घेणार आहोत. याची जाहिरातसुद्धा आम्ही लवकरच प्रसिद्ध करू. त्यासोबतच पेपरवर सुद्धा एक जाहिरात आली होती, ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्या अगोदर बऱ्याच मुलांचे कमेंट येत होते की वनरक्षक आणि वनसेवक यासाठी काय पात्रता असणार आहे, ते आपण समोर थोडक्यात पाहूनच घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, माहिती अगदी महत्त्वाची असणार आहे आणि थोड्या मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओला स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण वेतन श्रेणी पाहून घेऊया. वनरक्षक या पदासाठी वेतन श्रेणी असणार आहे 5200 ते 20,200, ग्रेड पे रुपये 1800 रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पात्रतेच्या अटी व शर्ती पाहून घेऊया. वरील नमूद पदांकरिता अर्ज केलेल्या मागासवर्गीय उमेदवारांना नजीकच्या कालावधीतील सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जातीचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना उमेदवार वगळता अन्य मागासवर्गीय उमेदवारांसाठी उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विवाहित विधवा महिला उमेदवारांनी पूर्वाश्रमीच्या नावाने अर्ज करणे आवश्यक आहे. वरील पदांकरिता निवडलेल्या उमेदवारांना नियुक्ती दिल्यानंतर नवीन परिभाषित अंशदान निवृत्त योजना लागू राहील. तर शैक्षणिक अर्हता पाहून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 12वी उत्तीर्ण, विज्ञान, गणित किंवा भूगोल, अर्थशास्त्र या विषयात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला ही भरती देता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पाहून घेऊया, शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागात वास्तव्य असलेल्या उमेदवारांना खाली नमूद केलेले शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये सूट दिलेली आहे. तर हे नक्षलग्रस्त विभागांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना शालांत परीक्षा उत्तीर्ण केली असल्यास 10वी वनरक्षक या पदासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादेबाबत पाहून घेणार आहोत आपण. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत 5 वर्षापर्यंत सूट असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पात्र खेळाडूंसाठी 5 वर्षापर्यंत सूट असणार आहे. धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत खुल्या व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता सरसकट कमाल 45 वर्षापर्यंत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता त्यानंतर आपण शारीरिक पात्रतेकडे वळूया. शारीरिक पात्रता जाणून घेऊया. वनरक्षक पदांसाठी शारीरिक पात्रता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची उंची पुरुषांसाठी 163 असणार आहे आणि महिलांसाठी 150. छाती 79 साधी आणि फुगून तुम्हाला 84 म्हणजेच 5 सेंटीमीटर फुगवावे लागणार आहे. त्यासोबत तुमचे वजन तुमच्या उंचीनुसार योग्य प्रमाणात भरले पाहिजे. अनुसूचित जमाती उमेदवारांसाठी शारीरिक मोजमाप पाहून घेऊया. उंची 152 पुरुषांसाठी आणि स्त्रीसाठी महिलांसाठी 145. पुरुषांसाठी छाती 79 असणार आहे आणि फुगवून तुम्हाला 84 भरावे लागणार आहे. तुमची दूरदृष्टी चांगली असली पाहिजे, जवळील दृष्टीसुद्धा चांगली असली पाहिजे. त्यानंतर पाहून घेऊया, शासकीय वैद्यकीय अधिकारी व वैद्यकीय तपासणी संदर्भात प्राधिकृत केलेल्या वैद्यकीय विशेषज्ञाकडून वैद्यकीय पात्रता प्रमाणित करण्यात येईल. वैद्यकीय चाचणीमध्ये तिरळेपणा, रंग रातांधळेपणा, आतल्या बाजूला गुडघे फेंगाडे असा काही प्रकार नसला पाहिजे. पाय सपाट नसले पाहिजे. त्वचा व छातीचे रोग नसले पाहिजे. वेळोवेळी विहित केलेल्या अन्य वैद्यकीय चाचणीमध्ये समावेश राहील. शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागात वास्तव्य असलेल्या उमेदवारांना खालीलप्रमाणे सूट राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर पाहून घ्या, उंचीमध्ये नक्षलवाद्याच्या हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा गंभीररित्या जखमी असलेल्या वनखबरे किंवा वनकर्मचाऱ्याच्या मुलांना खालीलप्रमाणे सूट देण्यात येईल. उंचीमध्ये 2 सेंटीमीटर, 2.5 सेंटीमीटर, 2.5 सेंटीमीटर, छाती मोजाची आवश्यकता नाही. विहित शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या वयोमर्यादेची अट पूर्ण करणाऱ्या खेळाडूंना विहित उंचीमध्ये 2.5, 2.5 सेंटीमीटर इतकी सूट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वन कर्मचाऱ्याच्या पाल्यांना खालीलप्रमाणे अर्हतेस सवलत असणार आहे. सेवेत कार्यरत असणाऱ्या मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्याच्या एका मुलास किंवा मुलीस शारीरिक पात्रतेच्या खालीलप्रमाणे सवलत देण्यात येईल. आता उंची पुरुषांमध्ये 2.5 सेंटीमीटर सूट देण्यात येईल. छाती उमेदवारांना 2 सेंटीमीटर आणि फुगवता 1.5 सेंटीमीटर अशी सूट देण्यात येईल.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड प्रक्रिया कशी होणार आहे? वनरक्षक पदांची निवड पद्धत. उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर विहित शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा व विशेष सूट करिता द्यावे इत्यादी पूर्तता करतात किंवा कसे याची शहानिशा करण्यात येईल. वनरक्षक पदांच्या सेवा प्रवेश नियमानुसार उमेदवार किमान शारीरिक पात्रता धारण करतात कसे हे निश्चित करण्याच्या दृष्टीने उमेदवाराचे मोजमाप स्थानिक शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत घेण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आता पाहून घ्या, त्यानंतर तुमची शारीरिक चाचणी कशी होणार आहे. तर जे उमेदवार किमान शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादेची अट तसेच किमान शारीरिक पात्रता धारण करतात त्या पात्र उमेदवारांची खालीलप्रमाणे शारीरिक चाचणी घेण्यात येईल. बहुतांश वनरक्षकांचे कार्यक्षेत्र भौगोलिकदृष्ट्या अतिदुर्गम भागात अस्तित्वात आहे. वनरक्षक हे वनविभागातील क्षेत्रीय स्तरावरील आघाडीवरील पद असून वनरक्षकाचे वनसंरक्षणाच्या दृष्टीने वनक्षेत्रात पायी फिरून गस्त घालणे आवश्यक असते. त्यामुळे वनरक्षक पदासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना शासन निर्णयानुसार तर पुरुषांसाठी 25 किलोमीटर आणि महिला उमेदवारांसाठी 16 किलोमीटर चालणे शारीरिक क्षमता चाचणी घेण्यात येईल. उपरोक्त चाचणी ही 4 तासांमध्ये पूर्ण करणे बंधनकारक राहील. आता त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी धावण्याची तुमची कशी घेण्यात येईल ते पाहून घ्या. शारीरिकदृष्ट्या सक्षम उमेदवारांची प्राधान्याने निवड करण्याच्या विहित केलेल्या शारीरिक मोजमापाप्रमाणे पात्र उमेदवारांची शारीरिक क्षमता चाचणी धावण्याची चाचणी घेण्यात येईल. या चाचणीच्या परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र व जाहिरातीचे शेवटचे जोडलेले वचनपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. सदर दोन्ही प्रमाणपत्राशिवाय चाळणी चाचणी परीक्षेत भाग घेता येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची असते. आता त्यानंतर चाळणी चाचणी स्पर्धात्मक स्वरूपाची असून त्यामधील गुण हे खालीलप्रमाणे राहील. क्रमांक 1 ते 3 वरील असलेल्या उमेदवारांना 10 गुण, त्यानंतर 4 ते 8 8 गुण, 9 ते 15 वरील 6 गुण, 16 ते 25 वर 4 गुण, 26 ते 40 वरील उमेदवारांना 2.5 गुण आणि 41 वर आलेले, 41च्या वर आलेले 0 गुण. सदर धावण्याची चाचणी पुरुष उमेदवारांनी 5 किलोमीटर व महिलांनी 3 किलोमीटर जास्तीत जास्त 30 मिनिटात पूर्ण करणे आवश्यक राहील. ही चाचणी स्पर्धात्मक स्वरूपाची व बाद पद्धतीची असेल. यामध्ये प्रथम येणाऱ्या पदसंख्येच्या 3 पट एवढे उमेदवार पुढील फेरीसाठी पात्र ठरवण्यात येईल.
उमेदवारांची संख्या निश्चित करताना विहित करण्यात आलेले आरक्षणही विचारात घेण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक पात्रता तपासणी, शारीरिक क्षमता चाचणी, धावण्याची चाचणी, दिनांक वेळ उपरोक्त तुम्हाला संकेतस्थळावर नक्कीच देण्यात येणार आहे. गुणवत्ता यादी तुमची. आता त्यानंतर गुणवत्तेनुसार निवड झालेल्या वनरक्षक पदांच्या उमेदवारांनी दस्तावेज तपासणीच्या वेळी सादर करावयाची कागदपत्रे. तर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, वयासंबंधी दाखला, जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचे दाखला, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र, काही लोकांना नॉन क्रिमिलेअरसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो बरेच डॉक्युमेंट आहे ते बारकाईने वाचून घ्या, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. आता निवड सूची कालमर्यादा. निवड समितीने तयार केलेली निवड सूची 1 वर्षासाठी राहणार आहे. निवड सूची तयार करण्यासाठी ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आलेली आहे त्या दिनांकापर्यंत जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंतची विधिग्राह्य ठरेल. त्यानंतरची निवड सूची व्यपगत होईल. वनरक्षक पदाची पदांकरिता सर्वसाधारण अटी. विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने पाहून घ्या, व्हिडिओ फार मोठा होणार आहे. महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत फक्त. तर विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकासाठी सेवा शुल्क अर्ज भरते वेळेस तुम्हाला 300 रुपये भरावे लागणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी, राखीव प्रवर्गासाठी 150 रुपये फी असणार आहे. पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो बारकाईने तुम्ही. आणि हे वचनपत्रसुद्धा आहे, प्रतिज्ञापत्रसुद्धा आहे, ज्यावर तुमच्या स्वाक्षरी करावी लागणार आहे सर्व माहिती भरून. तर विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे वनसेवकाची सुद्धा पात्रता असणार आहे. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला 12वी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यावरच्या लोकांना तेथे अर्ज करता येणार नाही. आणि स्थानिक जे लोक असतील, वन विभागाच्या स्थानिक भागातले जे लोक असतील त्यांना यात प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि वनसेवकाचं पद आता गट ड संवर्गात भरण्यात येणार आहे. त्यानुसार तुमची वेतन श्रेणीसुद्धा आता चांगली असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर वनसेवक, वनरक्षक, पोलीस भरती अशा प्रकारच्या जाहिराती वेळोवेळी आपल्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घेतलं असेल असं मी गृहीत धरतो. तर तुमची रजा घेतो विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.